ताई, मी जरा प्रभागावर येतो. आपल्या प्रभाग जो आहे तो मध्यवस्तीचा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये मला असं निरीक्षण आहे की या प्रभागामध्ये वर्षानुवर्षे असलेल्या समस्या अजून सुटलेल्या नाही किंवा त्या प्रभागामध्ये एखादा विकास काम करावं किंवा त्याचं ब्रँडिंग व्हावं असा स्कोप नाही, हे माझं व्यक्तिगत निरीक्षण आहे.
खरं तर माझी राजकारणाची सुरुवातच 2017 पासून झाली. मी या प्रभागात लहानाची मोठी झाले, मी तिथेच वाढले, तिथल्याच शाळेत शिकले. म्हणजे या सगळ्या गोष्टी जशाची तशाच आहेत. म्हणजे माझी शाळाही तशीच आहे जेव्हा मी शिकले होते. म्हणजे या कुठेतरी एवढ्या वर्षाचं राजकारण करत असताना अनेकांना अनेक संधी होत्या. इथल्या शाळा डेव्हलप व्हायला पाहिजे होत्या.
नक्कीच.
आपल्या विद्यार्थ्यांना आज महानगरपालिकेची शाळा चांगल्या पद्धतीने डेव्हलप करता आली असती. या आपल्या प्रभागामध्ये खरं तर इंग्रजी माध्यमाच्या शाळांना जास्त प्राधान्य पालक देतात आणि ती काळाची गरज पण आहे.
हो, गरज आहे.
परंतु आमच्याच प्रभागामध्ये दोन अतिशय महागड्या शाळा असल्यामुळे आमच्या इथल्या नागरिकांना तो शाळेचा खर्च हा परवडणारा नाही. आणि मग कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून आमची काही जबाबदारी आहे की नाही? लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याकडे जागा मुबलक प्रमाणात आहे, महानगरपालिकेची वास्तू आपल्या ताब्यात आहे, ते असताना आपण CSRच्या माध्यमातून जर इंग्रजी माध्यमाची शाळा सुरुवात केली असती तर नागरिकांना त्याचा नक्कीच फायदा झाला असता, अनेक विद्यार्थ्यांना त्याचा चांगला फायदा झाला असता. आणि खरं तर मी 2017ला निवडून गेल्यानंतर मी शिक्षण मंडळामध्ये होते आणि मी तत्कालीन आयुक्तांकडे सुद्धा हा प्रस्ताव दिला होता की माझ्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये ज्याप्रमाणे आपण कासारवाडीची छत्रपती शिवाजी विद्यालय आपण CSRच्या माध्यमातून आपण इंग्रजी माध्यमाचं केलेलं आहे, त्याच धर्तीवर आपण संत तुकाराम नगरमध्ये सुद्धा इनिशिएटिव्ह घ्यावे आणि त्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद द्यावा.
बरोबर.
परंतु कोविडचा काळ आला, त्यानंतर आमचं जेव्हा सुरळीत महापालिका प्रशासन सुरू झालं तेव्हा आमची टर्म संपली. टर्म संपल्यानंतर खरं तर सगळं प्रशासन राज होतं आणि मग या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप घेताना कुठेतरी आयुक्त 2-3 वेळा त्याच्यानंतर आयुक्तांचीही बदली झाली आणि या सगळ्या गोष्टीत हा विषय इथे थांबला.
<laughs>
परंतु ही मानसिकतेचा विषय आहे. दिवे सर, बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्या इथे आमच्या शहराच्या किंवा आमच्या संत तुकाराम नगरच्या नावलौकिकात भर पडणारा, वैभवात भर पडणारा संत तुकाराम महाराजांचा पुतळा आहे. त्याचं असं भव्य असं स्मारक करावं अशाही पद्धतीच्या अनेक अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी आहेत की ज्या कोणी केल्या नाही ह्याच्यावर मला बोलायचं नाही, पण मला त्या करायच्या आहेत.
क्या बात, क्या बात है.
मला जनतेसाठी करायच्या आहेत, माझ्या प्रभाग क्रमांक 20 साठी करायच्या आहेत आणि कदाचित माझ्या शहराच्या नावलौकिकात सुद्धा त्याच्यामध्ये भर पडणार आहे.